Nitesh राणेंनी बदलीची धमकी दिली तर ही मस्ती उतरवल्याशिवाय महाराष्ट्र शांत बसणार नाही, असा Amol Kolhe यांनी तुमचा निशाणा साधला.
असं आहे की चेक घेऊन डायलॉग बोलणाऱ्या लोकांनी आमच्यावर बोलू नये. हं? कोण संभाजी महाराजांचे कपडे घातल्यानंतर कोण संभाजी महाराज होत नाही. मी ज्या हिंदू समाजाबद्दल बोलतो, अगर तुम्हाला संभाजी महाराज ज्या दिवशी Amol Kolheला कळतील त्या दिवशी त्याला Nitesh Raneची भूमिका पण पटेल. ह्या संभाजी महाराजांनी आमच्या त्यांनी धर्मांतराला विरोध केलेला, त्यासाठी हाल अपेक्षा सहन केल्या. मग तू अगर त्या रोल त्यांचा करत असेल तर तुला Nitesh Raneची भूमिकाचे समर्थन तू परत सर्वात पहिलं केलं पाहिजे. अगर तू योग्य पद्धतीने संभाजी महाराजांचा इतिहास वाचला असशील तर, वाचला नस-, नसेलच म्हणूनच तर Nitesh Raneची भूमिकावर टीका करतोय.